आज आपण फक्त 2 बटाट्यापासून उपवासाची एक टेस्टी अशी रेसिपी बनवतोय. तर काय झालं, काल मला उपवास होता आणि साबुदाण्याची खिचडी किंवा थालीपीठ असं काहीच खावंसं वाटत नव्हतं. घरात बटाटे होते, मग त्यापासूनच मी हा पदार्थ बनवला आणि खरंच खायला खूप अप्रतिम लागला. शिवाय अगदी झटपट तयार होतो. तर मी 2 बटाटे घेऊन त्याचं साल काढून घेतलं, नंतर किसणीवर त्याला किसून घेतलं. तर जी बारीक किसणी असते त्यानेच किसून घ्यायचं आहे. तर असा किस आता तयार झालेला आहे. याला धुवून घ्यायचं नाही, तसाच घ्यायचा आहे. यामध्ये आता मीठ घालूया आणि 2 ते 3 हिरव्या मिरच्या मी अगदी बारीक कट करून घेतल्या आहेत, त्या घालायच्या आहेत, म्हणजे मिरचीचा खमंगपणा यामध्ये उतरतो. अर्धा इंच आलं किसणीवर किसून घेतलं. थोडीशी कोथिंबीर पण बारीक चिरून घातली आहे. अर्धा चमचा चिली फ्लेक्स घातलेत. तर आता उपवासाला तुम्हाला आलं कोथिंबीर चालत असेल तरच घाला. सगळं हाताने मिक्स करून घ्यायचं आहे. तर या रेसिपीसाठी आपल्याला फक्त मुख्य 2 बटाटेच लागतात, बाकी तुम्ही इतर साहित्य तुमच्या आवडीप्रमाणे घालू शकता. तर आता हे तुम्ही असेसुद्धा बनवू शकता, पण आणखी खमंग होण्यासाठी मी यामध्ये 2 ते 3 चमचे शेंगदाण्याचा कूट घातला आहे, जे खायला खूप अप्रतिम असे लागतात. हाताने सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. तर हे असं आता मी तयार करून घेतलं आहे. गॅसवर एक पॅन ठेवला आहे, त्यामध्ये तेल घालूया किंवा तुम्ही तूपही वापरू शकता. सगळीकडे ते पसरून घ्यायचं आहे आणि आता हे तयार मिश्रण घेऊन असं थापून घेऊया. तर अगदी सहज थापल्या जात आहे. यामध्ये बाइंडिंगसाठी आपण कुठलंच पीठ वापरलेलं नाही, पण बटाट्यामध्ये जो स्टार्च असतो त्याने याला बाइंडिंग छान आलेलं आहे. आता याला गोल आकार येण्यासाठी चमच्याने कडेने याला असं करून घ्यायचं आहे, म्हणजे छान गोल आकारात हे तयार होतात. आणि लो टू मीडियम फ्लेमवर भाजून घ्यायचेत. अगदी झटपट होणारा हा पदार्थ आहे. उपवासाच्या दिवशी तुम्ही पटकन बनवू शकता. एरवीसुद्धा तुम्हाला बनवता येईल. वरून थोडंसं मी तेल लावलंय. खालच्या बाजूने व्यवस्थित भाजून झाले की पलटून घ्यायचेत. तर एकदम छान असा याला खरपूस रंग आलाय, मस्त भाजल्या गेलेत, दिसायला एकदम भारी दिसतायत. दोन्ही बाजूने व्यवस्थित भाजून झाले की मग काढून घ्यायचेत. तर खालच्या बाजूने पण हे छान भाजून झालेलं आहे. आता काढून घेऊया. तर गरमागरम हे खायला खूपच भारी लागतात. आणखी एक आपण अशाच पद्धतीने बनवून घेऊया. तर खाली थोडंसं तेल लावायचं आणि नंतर हे मिश्रण घेऊन असं हाताने पसरून घ्यायचं.
तर फटाफट हे तयार होतात, याला बनवायला अजिबात वेळ लागत नाही. दह्यासोबत किंवा उपवासाचं जे लिंबाचं लोणचं असतं त्यासोबत तुम्ही खाऊ शकता, वेगळं काहीच याला बनवायची गरज नाही. मीडियम फ्लेमवर भाजून घ्यायचे आणि एकदा तवा गरम झाला छान की पटापट तयार होतात. तर आता दुसरं पण खालच्या बाजूने छान भाजून झालेलं आहे, पलटून घेऊया. तर यालासुद्धा सुरेख रंग आलाय, अगदी छान भाजल्या गेलंय. तर आपण घेतलेल्या साहित्यामध्ये म्हणजे 2 बटाट्यामध्ये साधारण असे 3 तयार होतात. तर एका व्यक्तीसाठी हे 2 बटाट्याचे अगदी पुरेसे आहेत. तर मस्त असे खरपूस दिसतायत. जरूर करून पहा. केल्यानंतर कशी वाटली रेसिपी कमेंटमध्ये मला नक्की सांगा. आवडली तर इतरांसोबत हा व्हिडिओ शेअरसुद्धा करा. पुन्हा भेटूयात, तोपर्यंत मस्त खा आणि मस्त रहा.